भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? पळून गेले की काय? मेलेली माणसं जिवंत झाली, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? मतदार याद्यांमध्ये घोटाळा झाला, निवडणूक आयुक्त कुठे आहेत? मेलेली चार चार माणसं मतदार यादीमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दिसत आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? एका व्यक्तीचं पाच पाच ठिकाणी नाव दिसतंय, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? अहो, मेलेल्या मतदारांसोबत राहुल गांधी चहा पिले, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? महाराष्ट्रामध्ये मतांचा जो काही काळा बाजार झाला, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? 70 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये विधानसभेला बोगस टाकलं गेलं, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत मतदार मतदानाला आले नाही आणि 5:30 वाजल्यापासून महाराष्ट्रामध्ये 1-1.5 तासामध्ये सुमारे 70 लाख मतदान पडतं, चमत्कार घडला, मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त चर्चा करायला तयार नाही, वेबसाईट वरून बोलतात, वेगळे वेगळे पत्र काढून ओपन चॅलेंज देत आहेत, पण मुख्य निवडणूक आयुक्त चर्चेला किंवा प्रेस समोर यायला तयार नाहीत. मुख्य निवडणूक आयुक्त दिल्लीमध्ये, भारतात आहेत की नाही, का गेले पळून परदेशात, अशी चर्चा देशभर सुरू आहे. याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची की महाराष्ट्रामध्ये मतदारांचा दरोडा पडला गेला आणि ईव्हीएम मशीनवर सगळे तुटून पडले. ईव्हीएम मशीनवर ज्या पद्धतीनं मतांचा पाऊस पडला, बटणं दबली, ती सगळी मतं बोगस होती. बोगस मतदान करणारे या राज्याचे आणि देशाचे खरे देशद्रोही आहेत, कारण खोट्या पद्धतीनं मतदान करून त्यांनी जर एका प्रस्थापित पक्षाला परत सत्तेवर बसवलं असेल तर हा महाराष्ट्रासोबत आणि अर्थात मतदारांसोबत केलेला अंतर्गत देशद्रोह आहे. आणि या विरोधात मुख्य निवडणूक आयुक्त श्री राजीव कुमार बोलणार आहेत की नाही? राजीव कुमार साहेब कुठे आहे?
तुम्हाला भेटायचंय, तुम्हाला पत्र द्यायचंय, तुम्हाला भूमिका विचारायची आहे. सगळ्यात महत्वाचं, राजीव कुमार साहेब, या देशात तुम्ही कशा पद्धतीनं वागताय? अहो, मेलेली माणसं तुमच्याकडं जिवंत दाखवतायत आणि जिवंत असलेली माणसं मतदार याद्यांमध्ये मृत दाखवली गेली. चमत्कार घडला. राहुल गांधींनी त्या सगळ्यांना दिल्लीत बोलवलं, पण ही लोक, यांची एक टीम, आम्ही जिवंत आहोत, आमचं मतदार यादीमध्ये नाव आम्हाला पाहिजे, आम्ही भारतीय नागरिक असल्याचा आमचा पुरावा तुम्ही नष्ट करू नका, म्हणून ही सगळी मंडळी सर्वोच्च न्यायालयात गेली. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आल्यानंतर राहुल गांधींनी चहाला बोलवलं. हा जरी योगायोग असला, या देशासोबत घडलेला हा चमत्कार आहे. कारण बऱ्याच लोकांना, बऱ्याच मतदारांना मतदार म्हणून त्या ठिकाणी याच्या अगोदर मतदान केलेलं असताना सुद्धा आता काही जणांची नावं चुकलीत, काही जणांना मतदानापासून त्या ठिकाणी म्हणजे मिळालं नाही त्यांना मतदान करायला. आणि या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत. मी Santosh Shinde. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, हा व्हिडिओ या देशातल्या नागरिकांसाठी आहे. तुम्ही आम्ही मतदार आहोत, महाराष्ट्राचे आपण रहिवासी आहोत, या देशाचे नागरिक आहोत आणि असं असताना सुद्धा आमचं मतदान आम्हाला आमच्या माणसाला करायला मिळत नाही, कारण आमचं मतदानच पळवून नेलं आणि आमच्या मतदार याद्यांमध्ये दुसऱ्या माणसांनी जी घुसखोरी केली ती सगळी बोगस मतदार अचानक आली कुठून, यांचं मत लावलं कोणी? आणि ज्यावेळेस मतदार याद्या निवडणूक आयोगाकडून जाहीर केल्या जातात त्यावेळेस ही हजारोनं नाही लाखोनी असतात, याचा आम्हाला कधीही दुःख वाटत नाही, विचार करत नाही, याच्यावर आक्षेप घेत नाही. म्हणून लोकशाहीची जी काही क्रूर चेष्टा सुरू आहे त्याच्यामध्ये आमचे काही लोक जाणीवपूर्वक पुढाकार घेताना दिसत आहेत आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या मुद्द्यावर चर्चा करत असताना राहुल गांधी नावाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते, जे काँग्रेसमधून त्या ठिकाणी वायनाड केरळमधून निवडून आले आणि आज देशाच्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून बसतात, त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला आहे जो महाराष्ट्राशी निगडीत आहे.
विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी या महाराष्ट्राच्या हितासाठी जो काही प्रचार यंत्रणा राबवली, विरोधकांनी परत सत्तेमध्ये बसायचं हे ज्या पद्धतीचा पण केला, खुणगाठ बांधली, त्याच पद्धतीनं सत्ताधारी म्हणून जे बसलेले होते ते लोकांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून पैसे वाटप करून दिशाभूल करून सत्तेत बसायचंच होतं. परंतु समजा लोकांनी नाहीच मतदान केलं तर याच सत्ताधाऱ्यांनी इतर राज्यातल्या लोकांना त्यांचे बोगस मतदान आपल्या महाराष्ट्रामध्ये लावले. ते 2-5 हजार, 10-20 हजार किंवा एखादा लाख नाही, तर ते 1 पासून 70 लाखाच्या वर त्यांनी त्या ठिकाणी बोगस मतदान त्या ठिकाणी लावलं गेलं आणि ह्या सगळ्या लोकांनी मतदान केलं सुद्धा. आता मतदार याद्या पुढे येत आहेत, तुम्ही मतदार यादी पाहताय, या मतदार यादीमध्ये एका महिलेचं नाव 5 वेळेस आहे. अरे मला मतदान करायला गेल्यानंतर माझं मतदान भलता करून गेला, परंतु मी एकटा न जाता बायकोला सोबत घेऊन गेलो तर तिचं नावच बदललं गेलं. म्हणजे आमच्या बाबतीत असा दुजाभाव झाला आणि मग दुसऱ्यांच्या बाबतीत मात्र त्यांचे एका एका यादीत 5-5 वेळेस नाव. बरं ते इथं महाराष्ट्रात राहतात का, रहिवासी आहेत का? अजिबात नाही. त्यांचं नाव लावलं गेलं, त्यांना मतदानाला बोलवलं गेलं, त्यांच्याकडून मतदान करून घेतलं आणि ते हसत हसत त्यांच्या राज्यात परत वापस गेले. मग महाराष्ट्रातलं सरकार कुणाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी सत्तेवर आलं? महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये इतका काय कर्तृत्वाचा त्या ठिकाणी म्हणजे झरा किंवा महापूर आलाय त्यांच्या कामाचा, जेणेकरून लोकांनी विरोधकांना संधीच नाही दिली, सत्ताधाऱ्यांचंच बटन दाबलं. लक्षात घ्या, कुणाचंही खा मटण, पण योग्य व्यक्तीचं आणि चांगल्या पक्षाचं आणि निपक्ष अर्थात चारित्र्य संपन्न उमेदवाराचंच दाबा बटन, असं खरं तर अपेक्षित होतं. तसं घडलं का? अजिबात घडलं नाही. घडलं भलतच. तर ते जे बोगस 70-80 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये पडलं गेलं, अगोदर लावलं गेलं आणि नंतर त्याचा निवडून येण्यासाठी वापर झाला. निवडणूक आयोग जर फार कार्यसक्षम असेल, निवडणूक आयोगाच्या अंतर्गतच संपूर्ण देशातल्या राज्यांची सुद्धा कंट्रोलिंग पॉवर त्यांच्याकडे आहे आणि त्या त्या राज्यातल्या निवडणूक आयुक्तांकडे हा सगळा मुद्दा माहीत असेल नसेल, सगळ्यांनी डोळे झाक केली का? या देशाला फसवलं का? या राज्याला फसवलं का? मतदारांना फसवलं का? सगळ्यात महत्वाचं लोकशाहीला फसवलं का? हा सगळ्यात महत्वाचा विषय आज प्रत्येकाच्या नजरेसमोर आलाय, चर्चेत येतोय.
महाराष्ट्रासह देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त श्री राजीव कुमार साहेब, जे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्या खुर्चीवर बसले, संपूर्ण राज्यांचा आढावा घेत असताना बोगस मतदान त्यांना दिसलं नाही. या माध्यमातून मला जाहीर सांगावं लागेल, मग आता तुम्ही भविष्यात तो मतदार, तो व्यक्ती जिवंत आहे की मेला, तो ऍक्टिव्ह आहे का डी ऍक्टिव्ह आहे का इनऍक्टिव्ह आहे, हे कळण्यासाठी मतदार याद्यांना आधार कार्ड तुम्ही लिंक करणार का? आमचं आयुष्य घालवलं तुम्ही आधार कार्डला पॅन कार्ड आणि पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्यात. आता मतदार यादीला जर आधार कार्ड लिंक केलं आणि मताचं कनेक्शन ठेवलं तर तिथं सुद्धा विचार करायला लागणारी गोष्ट आहे की हे होऊ शकतं का आणि हे केलं पाहिजे. आणि जर ह्या गोष्टी सत्ताधाऱ्यांकडून होत नसतील किंवा ते जर बोटचिपी भूमिका घेत असतील, सगळं या राज्यात आणि देशात संशयास्पद आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि तशा गोष्टी घडल्यात म्हणून महाराष्ट्रामध्ये जे काही अतिरिक्त 70 लाख मतदान जे बोगस झालं, महाराष्ट्रातले नागरिक या लोकांमध्ये नाहीत, ही सगळी मतदार महाराष्ट्रात घुसली कशी काय याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. खासदारांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्रातल्या आमदारांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करून याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. त्या अगोदर या सगळ्या प्रकाराचा तपास केला पाहिजे आणि सरकारच्या, प्रशासनाच्या आणि वेगळ्या वेगळ्या खात्यांच्या, मग इरिगेशन असेल, पाण्याच्या कडेला PWD असेल, या सगळ्यांचे आमदार अर्थात यांचे अधिकारी आणि राज्याचे आमदार, नेते या सगळ्यांची मिलीभगत आहे का आणि बोगस लोकांना प्रमोट करून विनाकारण दिशाभूल करणारे त्या ठिकाणी समाजकारण, राजकारण त्या ठिकाणी होतंय का? कारण समाजकारण याच्यासाठी म्हणतोय, नवीन नवीन त्या ठिकाणी कार्यकर्ते गल्लीबोळात तयार झाले आणि 100% राजकारण यासाठी म्हणलं, आता आम्ही सज्ज आहोत, आम्ही तुमच्या समोर लढणार आहेत. आणि मग तुम्ही सुद्धा काही डमी लोक म्हणजे सारख्या नावाचे, सारख्या चिन्हाचे पिल्लू सोडून त्या ठिकाणी दिशाभूल करण्यासाठी जर प्रयत्नशील असाल तर हे अत्यंत भयानक आणि गंभीर विचार करायला लागणारी गोष्ट आहे. आणि या मुख्य मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची होती की आता डीएनए कसा जुळवणार, कुणाचा, या सगळ्या कनेक्शनचा. आणि मतांची चोरी झाली, बनावट मतं झाली, वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, काही जण म्हणतात की इथून हे जावं, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये कोल्हापूरकरांना काय वाटतं, महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटतं आणि लोकांना कसं फसवलं जातं हे निर्विवाद सत्य आहे. म्हणून माझा मूळ मुद्दा आहे की हे सगळं जाणीवपूर्वक दिशाभूल करण्यासाठी केलं गेलंय का, याच्यावर विचार व्हायला पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.